हे सगळे आरोप खोटे आहेत. मी त्याच्या मुलाच्या शिक्षणासाठी पैसे दिले ते काय ह्याला पैसे देऊन बी 5 महिने झालं. इलेक्शनच्या आधी 4 दिवस ती फीस भरायची म्हणून त्याने रणजित कासने माझ्याकडून पैसे घेतले आणि एक 8 दिवसात देतो म्हणून मी तेव्हापासून त्याला तगादा लावला ना पैसे मागण्यासाठी. मला जर त्याने जर इलेक्शन काय VVM यासाठी तर तसे दिले पैसे तर ह्याला मी मागितले नसते ना. मग मला जर ह्याला देऊन दे म्हणले असते मुंडे साहेब वगैरे कुणी. हां, आणि याच्या शिक्षणासाठी घेतले आणि ह्याला मी वारंवार येत होतो ऑफिसला ह्याला पैसे मागाय, मी पैसे द्या माझे बा माझ्या काय मला लागणार आहेत, हो देतो म्हणायचा. मग ह्यानं मला कमी 8-15 दिवसात कधी लाख रुपये दिले, कधी त्या गिरीपी ऐकून 2 लाख दिले, असं व्यवहार केला नाही. ह्याचा त्याचा काही संबंध नाही. इन्काउंटर ही ती मनानंच काही बोलायले ना. आता हे सगळं झाल्यानंतर ही कुठल्या ह्याच्यामध्ये त्याचं ह्याचं ह्याला तपासात कुठं ह्याला पकडलं काय त्याचं तिकडं झालं. मग आता खाली लोकाला काय सांगावं म्हणून ही बदनामी त्यांना सुरू केलेली.
तुम्ही जे पैसे आहेत नेमके कसे दिलेत नेमके ते?
मी त्याला काय त्याच्या डायरेक्ट खात्यावर पैसे पाठविलेत ना. त्यांनी मला पहिलं दुसऱ्याचं खातं दिलं तर मी गुजरातचं, तर मी नाही त्याच्यावर टाकले. मग मी मला तुझ्याच खात्यावर टाकतो बाबा, मग त्या खात्यावर टाकले मी त्यांच्याच पैसे असे RTGS केलेले आहे ना मी. एकंदरीत मला त्यानं 7.5 लाख रुपये दिले, 2.5 लाख रुपये राहिले. मी त्याला पुन्हा काय मागितले बी नाही तर काय नाही काही नाही असलं ह्याचं.
तुम्ही पोलीस अधीक्षक यांच्याकडे जो अर्ज केला आहे नेमका कधी केला होता, नेमकं काय सांगता?
मी पोलीस अधीक्षक 27/3ला मी हे अर्ज केलेला आहे साहेबाकडं. आणि ह्या दाव्याचा आणि त्याचा काही संबंध नाही पैशाचा आणि ह्याचा. आधीच मी माझं तर त्याचं पैसे दिल्यापासून 8 दिवसापासूनच माझं त्याच्याकडे तगादा होता. दावा तो आत्ता करायला आहे ना, काय कुठं तो डिसमिस वगैरे तिकडं कुठं झाला काय ह्याचं नाही केलं, नाहीतर ती आधी काही संबंध नाही तर माझ्या पैशाचा आणि आत्ताच्या ह्याचा तर एकतर तर नाही ती उगं काहीतरी आपलं उगाच काहीतरी काय झालं काय आता खाली लोकाला काय सांगा म्हणून षडयंत्र रचलं आहे त्यानं. हां, बाळूमामा माझं स्वतःचं कंस्ट्रक्शन आहे आणि त्या खात्यातून मी पैसे त्याला दिलेत ना काय. आणि माझ्याजवळ पावती आहे, RTचे सगळं नंबर आहे, काय किती काय केले काय नाही ते सगळं पुराव्यासहित आहे ना. मी पुराव्यासहित सगळं दिलेलंच आहे मी. आता SP साहेबाला तर अर्जच केलेलाच आहे ना. आता ह्याच्याला काय शासन हे दिलं ते मी तर आता पैसे याला लेकराला ह्याच्या शिक्षणासाठी दिले असून सुद्धा ही विनाकारण असले कुबांड म्हणजे माणूस आहे काही काय, ह्याच्यामुळे योग्य ते शासन व्हावं हे आपलं बस, आपली काय हे करणार आहे. हे माणुसकीला कलंकच असला माणूस, लेकराला पैसे घेतो आणि दुसऱ्याचे नावं घेतो आणि मर्डर लावतो, याला पद्धत नाही ना आपल्या ह्याच्यात. असले कशाला धंदे करायचे आपण.
काय त्या तपासात तिकडेच त्यांना काय झालं की कुठं आढळला तपास, त्याच्यामध्ये त्याने तिकून जी पुन्हा त्यांना ती जागेवर काहीतरी कुणी वरिष्ठांनी त्यांच्या काय केलं की तिथून यांनी बोलायला चालू केलं ना. हे 8-4-8 दिवसात 10 दिवसात काय ते. आधी तर माझा ह्या पैशाची काही संबंध नव्हता ना. माझे माझे पैसे मी मागत होतो, येत होतो, जात होतो, आपलं बस एवढंच. हे आता सुरू झालं त्याचं.
किती वेळेस तुम्ही पैसे मागायला आले होते?
नाही, फोन करायचा ना मी त्याला, मी फोनवरच काय हे केलं फक्त. एक वेळेसच फक्त ऑफिसमध्ये आलो त्याच्या, पुन्हा नाही ऑफिसमध्ये, फक्त बाकी फोनवरच. त्याची बाचाबाची झाली ती ना ऑफिसमध्ये, पैसे द्या मला, ही काय पद्धत नाही तुमची, असं तसं म्हणून झाली ती. त्यांचे वरिष्ठ होते तिथं गाजसाहेबसुद्धा बाचाबाची होत असताना.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100. चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.